अपघात भीषण, घटना गंभीर, अनर्थ टळला. खाकीतल्या कर्तव्यदक्षतेमुळे गोल्डन आवर्स आणि मिनिटमध्ये गंभीर जखमींना मिळाली तातडीची मदत. बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी दाखवले प्रसंगावधान, दाखवली आपत्कालीन निर्णय क्षमता, दिला आपत्ती व्यवस्थापन कौशल्याचा परिचय, केले जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल. वेळ काळ ओळखून माणुसकी दाखवून जखमींवर औषध उपचारासाठी केले खिशातून पैसे खर्च. माणुसकी जपणाऱ्या अधिकाऱ्याची समाजाला गरज. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. समाजात वैद्यकीय आणि पोलीस क्षेत्र तसेच अग्निशामक दल ही अशी काही कर्तव्य बजावणारी खाती आहेत की त्यांना दिवस असो वा मध्यरात्र, कोणत्या वेळी कोणत्या प्रसंगाला तोंड द्यावे लागेल आणि कोणते दृश्य पाहावे लागेल याचा काही नेम नाही. त्यात सर्वात जास्त जीव धोक्यात घालून काम करावे लागणारे क्षेत्र म्हणजे पोलीस खाते. सीमारेषेवरच्या जवानांप्रमाणे पोलिसांना 24 तास दक्ष, सतर्क, जागरूक राहावेच लागते. पोलीस हे कितीही टीकेचे लक्ष आणि भक्ष्य होत असले तरी त्यांना सतत शारीरिक, मानसिक ताणतणावाखाली काम करावे लागते, हे मात्र खरे आहे. परवाचा प्रसंग, मध्यरात्रीची वेळ, ग्रामीण भागात झालेल्या एका खुनाच्या तपासाच्या अनुषंगाने बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे आपल्या कार्यालयात आले होते. पोलीस स्टेशनमध्ये फोन खणखणला. ढेरेंचाही भ्रमणध्वनी वाजला. लातूरवरून कुर्डुवाडीकडे जाणाऱ्या व ऊस तोडणी कामगार स्त्री, पुरुष, लहान मुले यांचा समावेश असलेल्या ट्रॅक्टरची कुर्डुवाडीवरून लातूरकडे जाणाऱ्या ट्रकला धडक बसल्याची बातमी त्यांना कळाली. लातूर कुर्डुवाडी या बार्शी जवळच्या बाह्य वळण रस्त्यावर हा अपघात झालेला. जवळच्या हॉटेल मालकाने दिली खबर आणि ढेरेंमधला कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी जागा झाला. अपघात म्हटलं की मनाचा थरकाप उडवणारी दृश्य पाहणे कायम पोलिसांच्या पाचवीला पुजलेलं. पण अपघात पाहिल्यानंतर अजिबात गोंधळून न जाता, मन विचलित न होऊ देता ढेरेंनी क्षणार्धात परिस्थितीचा ताबा घेतला. ट्रॅक्टरमध्ये जवळपास 24 प्रवासी, त्यातले 17 पुरुष आणि उर्वरित महिला आणि लहान मुलं. सर्वांना छोट्या मोठ्या जखमा झालेल्या. त्यापैकी 5 जण हात आणि पायांना गंभीर जखमा झालेली. उच्च शिक्षित ढेरेंनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखले. वैद्यकीय क्षेत्रातला मूलभूत नियम त्यांनी ओळखला. चटकन आपल्या सरकारी वाहनांमध्ये त्यांनी जखमींना बसवलं. शक्य तितक्या वेगाने जगदाळे मामा hospital मध्ये आणलं. जखमींना दाखल केलं. आवश्यक त्या औषधांसाठी रुग्णांकडे किती पैसे आहेत याची विचारणा किंवा पर्वा केली नाही. लागतील ती औषधे त्यांनी चटकन आपल्या खिशात हात घालून स्वखर्चाने जखमींना देऊ केली. गंभीर जखमींमध्ये डोक्याला, हाताला, पायांना जखमा झालेल्या स्त्रिया व लहान मुले होती. ढेरेंनी संवेदनशीलता दाखवली. आपल्यातला सहृदय माणूस त्यांनी जिवंत ठेवला.
बऱ्याच वेळेला दररोज अपघात आणि जखमी पाहायची सवय झालेली पोलीस इतर औपचारिकतेमध्ये पडत नाहीत. त्यांना घटनेचे रेकॉर्ड आणि घटनेतला गुन्हा तपासायचा असतो. त्यामुळे ते आपल्या पदापुरताच कर्तव्याचा मेळ घालतात. पण संवेदनशील ढेरेंनी तत्परतेने जखमींना प्रथमोपचार देण्याची इच्छाशक्ती आणि निर्णय क्षमता दाखवली. त्यामुळे नक्कीच गंभीर जखमींचे प्राण वाचले आहेत, ते सुखरूप आहेत. प्रत्येक व्यक्ती ही त्या कुटुंबाचं सर्वस्व असते. त्यामुळे त्यांचे जीव वाचले हे मोठे पुण्यकर्म ढेरेंनी कमावलंय. आमच्यासारख्या जनतेची एवढीच अपेक्षा आहे की प्रत्येक क्षेत्रातील, प्रत्येक प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांनी दिलीप ढेरेंप्रमाणे कर्तव्यदक्षता आणि संवेदनशीलता यांची सुयोग्य सांगड घातली तर ते समाजासाठी उपकारकच ठरेल. घडलेल्या प्रसंगात सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी दाखवलेल्या माणुसकीबद्दल त्यांचे बार्शी टुडेच्या वतीने हार्दिक अभिनंदन.